Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
jath मुख्याधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात स्वच्छता सभापती लक्ष्मण येडके यांनी टाळे ठोक आंदोलन केलं आहे. jath नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित हराळे यांच्या मनमानी कारभारास कंटाळून पालिकेचे स्वच्छता सभापती लक्ष्मण येडके यांनी सोमवारी सकाळी अचानक पालिकेस टाळे ठोकून आंदोलन केले. सभापतींच्या या आक्रमक पवित्र्यामुळे पालिकेत एकच खळबळ उडाली होती. यामुळे सभापती येडके आणि मुख्याधिकारी अभिजित हराळे यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. अधिक माहिती अशी, सोमवारी सकाळी 11:30च्या सुमारास पालिकेत मुख्याधिकारी हराळे हे आपले कामकाज करीत होते. याचवेळी सभापती लक्ष्मण येडके तेथे गेले. त्यांनी मुख्याधिकारी हराळे यांना बोजा नोंद कर्मचारी अस्लम करोली यांना निवडणुकीचे काम देऊ नका, सध्या मार्च एंडची कामं आहेत, लोकांची अडवणूक होते, त्या बदल्यात आरोग्य विभागात किंवा इतर दुसऱ्या विभागात कर्मचारी द्या अशी विनंती केली. यावर मुख्याधिकारी आणि सभापती येडके यांच्यात चकमक उडाली. यामुळे संतापलेल्या येडके यांनी नगरपालिकेला कुलूप घालून पालिकेच्या दारात जोरदार आंदोलन केलं. अचानक घडलेल्या या घटनेने पालिका परिसरात गर्दी निर्माण झाली होती.
चर्चा करा त्यांच्याबरोबर, चर्चा करा तुम्ही.
टाकून दिले मी कशा चर्चा करू?
आता तुमचा विषय आहे की नाही त्यांच्याबरोबर?
त्याला काय सांगितलं तुम्ही? त्यांना पाठवला का कामगार बाहेर? ठरवू दे, वर ते कसं खाली. जे बोजा नोंदीचे असलम आहेत करवले, त्यांना मुख्याधिकारी बाहेर काढत होते की आचारसंहिता झेंडे काढा म्हणून. मी मला असलमला सोडून पाणी पुरवठा कोणता कर्मचारी काढा, तर मुख्याधिकारी उर्मट बोलले आले की मी ठरवणार, मी काय शेती करण्याचा मालक नाही. मग आम्ही नगरसेवकाचा मुख्याधिकारी ऐकत नाही, उर्मट भाषा असत्या कायम. आणि मुख्याधिकाऱ्यांची प्रत्येक कामाची आमच्याजवळ माहिती आहे. मुख्याधिकारी कुठल्याही कामात नगरसेवकांना कुठल्याही नगरसेवकांना विश्वासात घेत नाही. प्रत्येक मनमानी कारभार चालू आहे त्यांचा. कोणत्या कार्यक्रम असू दे काय असू दे स्वतः ठरवतात, स्वतः करतात. आज बोलतो कचऱ्याचा टेंडरचा तसाच राहिलेला आहे, पाणी पुरवठा तसाच राहिलेला आहे. आज ज्या प्रत्येक गोष्टीला काही सांगायला गेलं बघा करतो, नियमात नाही. परवा कचऱ्याचं टेंडर काढा, प्रशासन मान्यता नसताना देखील कचऱ्याचं टेंडर काढलं. यलमाच्या हिरीपाशी एक महिला आणि 2-3 बाळ मेली होती, त्या हिरीला पूर्ण कंपाऊंड मारण्याचं टेंडर निघायला असून देखील आज सकाळी त्याला वर्क ऑर्डर दिलं नाही. असे प्रत्येक टेंडर निघून देखील मुख्याधिकारी कुठल्याही कामाला वर्क ऑर्डर देत नाहीत. मुख्याधिकाऱ्यांची त्वरित बदली करावी. मुख्याधिकारी भ्रष्टाचार आहेत. जर मुख्याधिकारी लवकर नाही वळलं तर मी माझ्या पद्धतीने करतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.